कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथल्या बीएसएनएल मोबाईल टॉवरची रेंज बंद पडली आहे. त्यामुळं बीएसएनएल ग्राहकांची गैरसोय होतीये. मुळात बीएसएनएलच्या टॉवरची रेंज कमी असल्याच्या तक्रारी होत्या, पण आता तर मोबाईलला रेंजच येत नसल्यानं मोबाईल हँडसेट असून नसल्यासारखे आहेत. सध्याच्या काळात अनेक कामं ऑनलाईन स्वरूपात करावी लागतात, पण बीएसएनएल मोबाईलला रेंज नसल्यानं व्हन्नाळी परिसरातील ग्राहक वैतागले आहेत. माणसं जोडणारी माणसं हे ब्रीदवाक्य घेऊन बीएसएनएलनं कधी काळी संपूर्ण देशात अग्रगण्य दूरसंचार कंपनी म्हणून नावलौकिक मिळवला होता. पण आता बीएसएनएलला जणू घरघर लागली आहे. ग्राहकांना तत्पर आणि उत्तम दर्जाची सेवा मिळत नसल्याच्या तक्रारी वाढू लागल्यात. त्यामुळे शहरी भागातील अनेक नागरिकांनी बीएसएनएलवर अघोषित बहिष्कार घातलाय. पण ग्रामीण भागात अजूनही बीएसएनएलचे मोबाईल सिम कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांची संख्या लक्षणीय आहे. कागल तालुक्यातील व्हन्नाळी इथल्या बीएसएनएलच्या टॉवरची रेंज गेल्या काही दिवसांपासून गायब आहे. त्यामुळं बीएसएनएलचे मोबाईल सिम कार्ड वापरणाऱ्या ग्राहकांना प्रचंड त्रास सोसावा लागतोय. मोबाईल हँडसेटला रेंजच नसल्यानं संपर्क साधता येत नाही, शिवाय ऑनलाईन कामं होत नाहीत. अनेक ग्राहकांनी बीएसएनएल कार्यालयात तक्रारी दिल्यात, पण कसलाही उपयोग झाला नाही. याबाबत बीएसएनएल कार्यालयाशी संपर्क साधला असता सिद्धनेर्ली नदी किनारा परिसरात ऑप्टिकल फायबर केबल तुटली होती, लवकरच दुरुस्ती करून टॉवरची रेंज पूर्ववत सुरू केली जाईल असं सांगण्यात आलं. मात्र आज व्हन्नूर इथं पाईपलाईन खुदाई सुरू असताना पुन्हा बीएसएनएलची केबल तुटली. त्यामुळं व्हन्नाळी कागल तालुक्याच्या पश्चिम भागातील मोबाईल सेवा कोलमडली आहे.